फॉर्च्युनर एक आदत एक बैल सेमी सुटला. एकूण मित्रांनो मला वाटतं 5 सेमी आहेत आणि पहिल्या सेमीमध्ये बघताय टॉपची लढत बघायला भेटली. ती लढत म्हणजे दोन गाड्यांमध्ये मित्रांनो तुफानशी लढत झाली. धुरलाबाग असा उडतोय. रात्री एक जसा वर्ल्ड कपची मॅच असते तसंच मित्रांनो संपूर्ण आयोजन नियोजन केलं आहे चंद्रदा पाटलाने. आणि या पहिल्या सेमीचा आदतमध्ये पहिल्या सेमीचा मान कोणी पटकावला तर मित्रांनो गोविंदा आणि त्याच्यासोबत गोविंदाचा पैरा होता तो यवतमाळचा फायर. तुफान अशी गाडी पळाली बघताय आणि ही गाडी मित्रांनो आता फायनलसाठी पात्र झाली आहे. तुफानाचा स्पीड लागला आहे आणि गोविंद मित्रांनो टॉपचाच नंदी आहे. वेगाच्या शेवट सर्जासोबत गुलाल घेतला आहे, विसापूरच्या कार्तिकसोबत आणि भरपूर टॉप नंदींसोबत पळतोय. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.